अकोला जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित अकोला रजिस्टर नंबर 108ची 22वी वार्षिक साधारण सभा दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी रविवारला मराठा मंडळ कार्यालय, रामदासपेठ येथे आयोजित करण्यात आली होती. अकोला जिल्हा परिषद अंतर्गत सेवानिवृत्त शिक्षक सभासदांचा सपत्नीक सत्कार व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम सकाळी 11 वाजता व वार्षिक साधारण सभा दुपारी 4 वाजता पार पडली. सदर कार्यक्रमास आमसभाचे उद्घाटक माननीय श्री अनुपभाऊ धोत्रे खासदार, प्रमुख अतिथी माननीय सौ संगीताताई आढाव, जिल्हा परिषद अध्यक्ष अकोला, माननीय श्री अमोल मिटकरी, विधान परिषद सदस्य, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री रणधीर भाऊ सावरकर, आमदार अकोला, पूर्व प्रमुख उपस्थिती आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे, माननीय श्री किरणभाऊ सरनाईक, विधान शिक्षक आमदार श्री हरी आमदार मूर्तिजापूर, श्री वसंत खंडेलवाल, विधान परिषद सदस्य, माननीय श्री नितीन बापू देशमुख, आमदार बाळापूर, श्री धीरजभाऊ लिंगाडे, विधानसभा आमदार पदवीधर मतदारसंघ. सदर मान्यवरांच्या शुभहस्ते लोहारा जिल्हा परिषद येथील शिक्षिका सौ साजिदा बेगम गुलाम हुसेन देशमुख यांची मुलगी सदब जोहरा गुलाम हुसेन देशमुख यांनी BAMSमध्ये प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल त्यांचे गुणगौरव माननीय आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे आणि जिल्हा परिषद अध्यक्ष संगीताताई यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आगर येथील शिक्षक अन्सार अहमद गुलाम हुसेन देशमुख यांचा मुलगा फुरकान देशमुख यांनी BSc B.Ed pass केल्याबद्दल त्यांचा सन्मानचिन्ह व शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद शाळा अडगाव बुद्रुकचे शिक्षक आमिर शेख यांची मुलगी जावेरिया यांनी इंजिनिअरिंगमध्ये डिग्री प्राप्त केल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सर्व संचालक मंडळ यांचे आभार मानते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.